दिव्यांगांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासाचे रोजगाराभिमुख प्रवेशद्वार खुले. मॅक अध्यक्ष मोहन कुशिरे. मोफत प्रशिक्षणातून दिव्यांगांना रोजगार देणार. दिव्यांगांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासाचे रोजगाराभिमुख प्रवेशद्वार खुले झाले असून व्यक्तिमत्वाला साजेसे सहज पेलता येईल असे रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मॅक असोसिएशन सर्वतोपरी सहकार्य करेल, असे प्रतिपादन मॅक अध्यक्ष मोहन कुशिरे यांनी केले. Association person with disability Bangalore, महिला कल्याण संस्था बेळगाव, युवा ग्रामीण संस्था गारगोटी, हेल्पर्स अँड हँडिकॅप्ड कोल्हापूर यांच्या संयुक्त सहयोगाने दिव्यांग युवक युवती यांच्यासाठी मोफत तीस दिवसाच्या रोजगारविषयक कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी हेल्पर्स संस्थेचे अध्यक्ष अभिजित गारे होते. यावेळी महिला कल्याण संस्थेच्या वैजयंती चौगला म्हणाल्या की सामाजिक क्षेत्रात सामाजिक संस्थांचे योगदान प्रेरणादायी राहिले आहे. दिव्यांग युवक युवती यांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण बरोबर रोजगार देण्याचे काम केले जाणार आहे. यावेळी हेल्पर्स संस्थेचे अध्यक्ष अभिजित गारे म्हणाले की कोल्हापूर जिल्ह्यातील दिव्यांग युवक युवतींना कौशल्य प्रशिक्षण व शैक्षणिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी संस्था नेहमीच मार्गदर्शक राहिली आहे. कार्यक्रमास महिला कल्याण संस्थेच्या सचिव वैजयंती चौगला, युवा संस्थेचे स्थलांतरित कामगार लक्षगट हस्तक्षेप प्रकल्पांचे व्यवस्थापक मोहन सातपुते, मॅकचे सेक्रेटरी शंतनू गायकवाड, विश्वस्त मनोहर देशभ्रतार, सुजाता गारे, जयश्री गोखले, तानाजी देसाई, सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा पाटील, किरण चौगला, छाया देसाई, प्रशिक्षक प्रज्ञा मगर, विराज स्वामी यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा पाटील यांनी केले. सूत्रसंचालन अश्विनी पाटील यांनी केले. आभार शिवाजी पाटील यांनी मानले तर स्वागत निखिल बनसोडे यांनी केले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.